कुणबी म्हणजे 5 लाख, सांगतो, 5,25,000च्या वर असे कुणबी नोंदी आहेत आणि त्यामध्येच मराठा समाविष्ट आहे. म्हणजे वेगळ्या घटकच नाही आहे. मग परत काय आणखी पाहिजे आपल्याला? मग हे असं असेल आणि त्या दोघांची रोटी बिटी सगळे व्यवहार आपल्याला आहे की नाही, की शेती करणारा, हे करणारा. अहो बारीक सारीक ते इतक्या नोंद आहे, ते मृत्यूनंतरसुद्धा आपल्या जे आपण करतोय की नाही, आंघोळ घालणे, पाया पाणी घालणे, एवढंच कशाला आपण वास्तुशांतीचा आंबील घुगऱ्या हे सगळा उल्लेख इतका बघितल्यानंतर मला असं वाटतं की आता आपल्याला गरज आहे ती मराठा समाजातला जो गरीब घटक आहे त्याला कुठंतरी आरक्षण मिळणार आहे. आणि ते आपण कुणबी म्हणून मिळत असताना यामध्ये एक सामंजस्याची भूमिका आता ओबीसी समाजाने ठेवून की एकमेकांना करत असताना ह्यात मार्ग माझ्या दृष्टिकोनातून एकच आहे. काय झालं आहे की ओबीसी समाज म्हणतो की आम्ही 64% आहे, आता 32% आरक्षण, 27 असलं तर 32% आरक्षण लागू आहे, साहेब बरोबर आहे. मग जर ओबीसी समाज जर 64% असेल तर त्यामध्ये SC ST 20% साहेब, म्हणजे झाले किती? 84%. ब्राह्मण, मारवाडी, जैन, लिंगायतमधला जो आरक्षणमध्ये येत नाही हा 60% घटक आहे, तो 60% आणि मुस्लिम साधारणतः 17% धरलं जातं आहे, त्यातला 7% घटक जो आहे तो आरक्षणमध्ये आहे, 12 बोलदारे. मग हे धरलं तरी 100% झालं. आणि मराठा 30-32% म्हणतात, मग 132% कसं काय होणार? मग जोपर्यंत ह्यामध्ये जनगणना होणार नाही तोपर्यंत हे जाती जातीतला जो तणाव आहे, तर मला असं वाटतं आहे की आपल्या माध्यमातून हे करा की ज्यांच्या नोंदी मिळतात प्राथमिक अवस्थेत ज्यांच्या नोंदी मिळतात, जे कायद्यात आहे त्यात कुणी आडवं येऊ नका आणि आम्ही घेणारच, त्या हक्काने घेणार कोण जरी अडवलं. आणि त्याच्याबरोबर जनगणना लवकरात लवकर झालं तर एक जातीय जो काही हे आहे तो एक सामंजस्याची भूमिका आहे ती कुठंतरी राहील असं मला या ठिकाणी वाटतं.